Warud ते मुलताई महामार्गावरील तिवसा घाट जवळून काही अंतरावर असलेल्या राजिकभाई यांच्या संत्रा मंडीसमोर बावीस जुलै रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास वरुडवरून तिवसा घाटकडे येणाऱ्या मालवाहू बोलेरो क्रमांक एम एस सत्तावीस एक्स साठ सव्वीस या वाहनाने समोरून येणाऱ्या दुचाकी क्रमांक एम एस सत्तावीस ए डी साठ चौवेचाळीस ला जोरदार धडक दिली आहे. या अपघातात दुचाकी चालकाला जबर मार लागल्याने त्याचा घटनास्थळीच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. प्राप्त माहितीनुसार Warud येथील राहुल साखरे यांच्या मालकी हक्काचे मालवाहू बोलेरो वाहनावरील चालक योगेश्वर रडके हे गोणापूर येथील वॉटर पार्कवर जात असताना समोरून येणाऱ्या दुचाकीला त्यांनी जोरदार धडक दिली. हा अपघात होताच अपघातस्थळी नागरिकांनी गर्दी करत या प्रकरणी शेंदुर्जना घाट पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमी दुचाकी चालकाला ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. बोलेरो चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही दुचाकी आरटीओच्या माहितीनुसार उमेश छांगाणी राहणार जामगाव, तालुका Warud यांच्या नावाने रजिस्टर असून मृतकाची ओळख पटवण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू होते. मात्र काही तासानंतर हा युवक Warud येथील राजुरा बाजार रस्त्यावरील देऊलकरवाडी येथील प्रमोद कुसराम वय बावीस वर्ष राहणार देऊलकरवाडी Warud येथील असल्याचे कळताच पोलिसांकडून या युवकाच्या कुटुंबातील लोकांना या घटनेची माहिती देण्यात आली. मृतकाच्या नातेवाईकांनी या घटनेप्रकरणी शेंदुर्जना घाट पोलिसात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून तपासात घेतला आहे. तुषार अकर्ते, vidarbha news, Warud.